सर्वप्रथम प्रेक्षकांना मी हे सांगेन की जसं मुळशी पॅटर्न मध्ये शेती इकायची नसते, शेती राखायची असते हे सांगितलं, पण तो राखणारा जो शेतकरी आहे त्याला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या कुणीतरी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आज ते रामचंद्र खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी ती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पण फक्त पीक पाणी, त्याला येणाऱ्या अडचणी, तर इथं फक्त अडचणी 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 न मांडता हा असा पहिला सिनेमा असेल की ज्याच्यामध्ये अडचणींवरती सोल्युशन दिलं गेलंय. एक मुलगा बी एस सी ॲग्रीची डिग्री घेतो आणि कुठेही शहरामध्ये सरकारी नोकरी नाही करायची हे ठरवून शेती करायला गावात येतो आणि त्याला शेती करताना पहिल्यांदा येतात तर अरे कशाला आला इथं, तर मी त्याचा मोठ्या भावाचा रोल केलाय. मी त्याच्या कायम पाठीशी उभा राहणारा भक्कम असा दाखवलाय. पण मला पण असं पडतो, अरे कशाला आला तू इथं, आता इथं मी आहे ऑलरेडी करतोय, हे बाकीचे एवढे करतायत, ह्यांचं काय होईना. पण त्याला एक कॉन्फिडन्स असतो, तो म्हणतो दादा मला हे चित्र बदलायचंय. आपल्याकडे शेती म्हणजे फक्त एकाच फॉर्मॅटमध्ये केली जाणारी शेती माहिती आहे. आपल्याकडे कलेक्टिव्ह फार्मिंग नावाचा एक प्रकार आहे, तो अजून आला नाही, की एकत्रित मिळून ती शेती केली पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे मिश्र शेती केली जाते, वेगवेगळी पिकं घेतली जातात. त्याच्यामुळे जर ह्याला भाव नाही मिळाला, टोमॅटोला नाही मिळाला तर तर गाजराला मिळेल, गाजराला नाही मिळाला तर अजून कशाला तरी मिळेल, वांग्याला मिळेल. असं काहीतरी की जेणेकरून जर इकडे पडला तर तिकडे उठेल, असं कलेक्टिव्ह फार्मिंग केलं पाहिजे. त्यानंतर एकच पीक सर्वांनी, आता तुम्ही बघितलं ना तर जर का एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी लावली गेली, एखाद्या गावात ढोबळी मिरची, तर अख्खे ढोबळी मिरचीच लावतात. मग ढोबळी मिरची जेव्हा येते तेव्हा त्याचे रेट कमी झालेले असतात. मग ह्या अडचणी येऊ नये म्हणून आता काही काळापूर्वीच आपल्याकडं ऊसाच्या शेतीमध्ये पण आंतरपीक घ्यायला सुरू झालं. ऊसाच्या शेतीमध्ये रो बघा ऊस लावलाय आणि गंमत सांगतो, ऊसाबरोबर भाजी आणि तरकारी हे पण लावायला लागले, कारण रोज पैसे, कारण भाजीशिवाय तुम्ही जगू तर शकत नाही, तुम्हाला खाणं तर खाणं आहे. आणि आता शेतकरी असे असे प्रयोग करायला लागलेत. आता जे काही नैसर्गिक आपत्ती आहेत त्याच्यावरती तर कोणाचा कंट्रोल नाही आहे आणि ते तुमच्या आमच्यामुळेच त्याचंही वाटोळं झालेलं आहे वातावरणाचं. म्हणजे या चित्रपटाच्या माध्यमातून हेही लोकांना कळेल. दुसरी गोष्ट की तो मुलगा जेव्हा नवरदेवाच्या म्हणजे नव <clears throat> लग्नाच्या बाजारात उभा राहतो तेव्हा तो फक्त शेतकरी आहे, शेती करतो म्हणून त्याला लग्नाला मुलगी मिळत नाही आणि मग ती कशी मिळवतो. प्रचंड पॉझिटिव्ह, अतिशय हलक्या फुलक्या जाणं ह्याने सिनेमा तुम्हाला नक्की आवडणार आहे. मग मॉलमध्ये खरेदी करायला जातो, दहा दहा हजार, पंधरा पंधरा हजार, वीस वीस हजाराची खरेदी करतो, एक रुपयाचा डिस्काउंट मागत नाही. कारण नाही, कारण का आपल्याला ते डिस्काउंट मागणं कमीपणाचं वाटतं. अयो इथं कसं मागायचं, आपलं प्रेस्टीज हे खराब होईल. आणि हेच जेव्हा आपण शनिवारी रविवारी बाजारामध्ये भाजी घ्यायला जातो तेव्हा तो जेव्हा शेतकरी म्हणतो, आ, काय रे टोमॅटो कसे दिले, तो म्हणतो वीस रुपये. वीस रुपये एवढं महाग? अरे दहा रुपयाला दे. अरे तू दहा हजार खर्च करताना विचार करत नाही आणि ज्याच्यावर तू जगणार आहे ते दहा रुपये तुला देताना तेही त्या शेतकऱ्याला मेहनत करून, शेतकऱ्याच्या मेहनतीची व्हॅल्यू करा. आपण जेव्हा जातो ना त्याला म्हणतो हा दोन किलो हे दोन किलो टोमॅटो द्या, एक किलो बटाटा द्या, तर ते त्याच्यावरती कढीपत्ता फुकट द्या, चार मिरच्या टाका की त्याला काय होतंय, ते काय मिरच्यांनी एवढं तुझं काय हे होतं होय? हे बंद करा. आणि जर का दहा रुपयाची भाजी घेताना दहा रुपये नाही किती भाव आहे भाऊ, पंधरा रुपये घे, हे ज्या दिवशी आपण करू ना त्यावेळेला आपण शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं ओळखलं हे मी मानतो. करमणूक आणि प्रबोधन, एंटरटेनमेंट आणि प्रबोधन हे जर एकत्र पाहायचं असेल तर नवरदेव B S C Agri हा सिनेमा सव्वीस जानेवारीला सगळीकडे रिलीज होतोय. तुम्ही बघा, तुम्ही यांना सांगा, तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही त्यांना सांगा, असं सांगत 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 जा. हा सिनेमा शंभर टक्के जास्तीत जास्त लोक बघतील. आणि एक खूप महत्त्वाचा पण गंभीर विषय हा तुमच्यासमोर एका वेगळ्याच हलक्या फुलक्या अंदाजातील याची मला निश्चित खात्री.